आज 15 ऑगस्ट 2024च्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी अजय गजानन खाडे, श्री शंकर मठ आश्रम संचलित वैकुंठवासी हरिभक्त परायण लक्ष्मण नामदेव लोहोट वारकरी शिक्षण संस्था सिद्धबेट केळगाव आळंदी देवाची या ठिकाणी राहतो. माझे गुरुवर्य हरिभक्त परायण महादेव महाराज जाधव, मी यांच्याकडे शिकत आहे. 15 ऑगस्ट हा भारताचा स्वातंत्र्य दिवस म्हणून ओळखला जातो. आपला देश हा स्वातंत्र्य झाल्यापासून आपण सर्व क्षेत्रामध्ये मजबूत होत आलो. आपल्या देशामध्ये मिसाईल बनवणारे APJ Abdul Kalam सारखे अनेक देशभक्त निर्माण झाले आणि अशा देशभक्तांना जगवणारा, संपूर्ण देशाला जगवणारा व <clears throat> म्हणजे आपला शेतकरी राजा. पण देशातील शेतकरी आत्महत्या करतो, त्याचं जगणं खूप कठीण झालं. पण कोणत्याही सरकारला काय उपाय करावा असं कधी वाटत नाही. अहो, एका घासाचा वडापाव 15-20 रुपयाला आणि किलोभर ज्वारी 20 रुपयाला अशी दरी निर्माण करून शेतकऱ्याला दुःख देणारी व्यवस्था याच लोकशाहीमध्ये चालू आहे. त्यामुळे गावाकडे शहरातलं वैभव दिसत नाही, लोकशाही पायी तुडवली जाते. पण आमच्यासारख्या तरुणांना शिक्षण घेऊन अन्यायाविरुद्ध लढा द्यावा लागेल. भ्रष्टाचारमुक्त, अन्यायमुक्त अशी लोकशाही पुन्हा करावं लागेल, अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे. कारण किती पिढ्यांनी हे दुःख सहन करायचं? हाडाचं काड आणि रक्ताचं पाणी करून आमचे आईबाप आम्हाला शिकवतात, वाढवतात, पण हाताला काम नाही. देशात सरकारी नोकरी भरती होत नाही, शेतमालाला हे बदलणं गरजेचं आहे. तेव्हाच खरी लोकशाही या देशामध्ये नांदेल. मी लहान तोंडी मोठा घास घेतला, पण हे खरं आहे आणि ते कोणी बदलू शकत नाही. एक दिवस नक्कीच माझ्या स्वप्नातला भारत होण्यासाठी मी प्रयत्नशील राहील. आणि आपण माझं भाषण ऐकून घेतल्याबद्दल मी आपले मनापासून धन्यवाद, आभार मानतो आणि थांबतो. माझ्या आईवडिलांनी <clears throat> मला महाराजाकडे आळंदीला पाठवल्यामुळे त्यांच्या चरणी दंडवत. जय हिंद, जय महाराष्ट्र.